अतिघन आंबा बागेत करावयाची कामे.
वयाची कामे.
बऱ्याच बागांमध्ये रिकाम्या फुटीवर नवीन नवती आलेली असेल.
बागांमध्ये आलेली असेल
अशा नवतीमध्ये रोग आणि किडींचा प्रादुर्भाव वाढू शकतो, त्यावर लक्ष ठेवावे.
लक्ष ठेवावे.
बागेत खाली पडलेली आंबा फळे व्यवस्थित गोळा करून त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावावी, अन्यथा त्यामुळे फळमाशीचा प्रादुर्भाव वाढण्यास मदत होईल.
लावावी, अन्यथा मदत होईल.
फळमाशी नियंत्रणासाठी विद्यापीठाद्वारे शिफारसीत रक्षक सापळे एकरी सहा ते सात या प्रमाणात बागेमध्ये लावून घ्यावेत.
लावून घ्यावेत.
बागेतील साफसफाईची कामे पूर्ण करून घ्यावीत.
पूर्ण करून घ्यावी.
विशेषतः जुन्या फळांचे राहिलेले देठ काढून घ्यावेत.
विशेषतः काढून घ्यावेत.
झाडावरील सुकलेल्या फांद्या, वाळलेली पाने इत्यादीसुद्धा काढून घ्यावीत.
काढून घ्यावीत.
अतिघन लागवड बागेत हलकीशी छाटणी करून दोन ओळी एकमेकांना मिळणार नाहीत याची काळजी घ्यावी.
छाटणी काळजी घ्यावी.
तसेच छोटा ट्रॅक्टर सहजपणे चालू शकेल हे पाहावे.
तसेच हे पाहावे.
छाटणीनंतर बागेमध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी तीन ग्रॅम अधिक क्लोरोपायरिफॉस तीन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी.
बागेमध्ये क्लोराईड पन्नास डब्ल्यू अधिक पायरीफॉस तीन मिली या फवारणी करावी.
फवारणीवेळी पाने, खोड, फांद्याही व्यवस्थित ओल्या होतील हे पाहावे.
वेळी पाने आले आहे हे पाहावे.
खोड व फांद्यांना जिथे डिंक आलेला आहे तो व्यवस्थित खरडून घ्यावा.
खरडून घ्यावा.
त्या जागी जखम झालेली असल्यास तिथे बोर्ड पेस्ट लावून घ्यावी.
जखम लावून घ्यावी.
नवती आलेली असल्यास ती पक्व होण्यासाठी झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची सात ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या घ्याव्यात.
होण्यासाठी फवारण्या घ्याव्यात.
शिफारशीप्रमाणे शेणखत व रासायनिक खताच्या मात्रा द्याव्यात.
मात्रा.